नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आपल्याकडे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव अवेलेबल झालेले आहेत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला प्रेरणा मिळते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त बाजारभाव मिळालेला आहे सात हजार आठशे पंच्याऐंशी सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि सरासरी सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. आणि फरदड कापसाला कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.